वारीला जाणाऱ्या माता भगिनींना साड्यांचं वाटप. श्रीहरी पालखी पायी दिंडी सोहळ्यात लाडक्या बहिणींचा सन्मान. खडकी बाबूर्डी बेंद येथून श्रीहरी पालखी पायी दिंडी सोहळ्यानिमित्तानं वारीला जाणाऱ्या माता भगिनींचा सन्मान करण्यात आलाय. दरवर्षीप्रमाणे यंदाही श्रीहरी पालखी पायी दिंडी पंढरपूरसाठी रवाना झाली आहे. सेवेची वारी म्हणून दरवर्षी या सोहळ्याचं आयोजन करण्यात येतं. यंदा या उपक्रमात सहभागी झालेल्या सर्व माता भगिनींना साड्यांचं वाटप करण्यात आलं. तसेच भाविकांना पुढील प्रवासासाठी शुभेच्छा देण्यात आल्या. यावेळी पारनेर मतदारसंघाचे आमदार काशीनाथ दाते सर, सरपंच भाऊसाहेब बहिरट, उपसरपंच नवनाथ रोकडे, घोसपुरी प्रादेशिक पाणी पुरवठा संचालक सचिन कोठोळे, माजी सरपंच प्रवीण कोठोळे, चेअरमन केतन निकम, ग्रामपंचायत सदस्य महेश कोठोळे, अशोक रोकडे, नवनाथ कोठोळे, अनिल कोठोळे, हौशीराम वाडेकर, रतन बहिरट, हेमंत कोठोळे तसेच खडकी ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी दीपक कासवा, अहिल्यानगर.
आज खडकी गावातून खडकी आणि बाबूर्डी या दोन गावांची मिळून जे दिंडी पंढरपूरला प्रस्थान करते, त्या प्रस्थानाच्या निमित्तानं आज खडकी गावामध्ये खडकी गावचे सरपंच भाऊसाहेब बहिरट, आमचे सहकारी सचिन कोठुळे आणि सगळेच ग्रामस्थ या ठिकाणी उपस्थित होते. त्यांनी या ठिकाणी आज एक अतिशय स्तुत्य असा उपक्रम केला आहे. ज्या महिला या दिंडीमध्ये सामील होत आहेत त्या सर्व महिलांना साड्यांचं वाटप आणि सर्व वारकरी पुरुषांना टोपी आणि उपरणं अशा पद्धतीने यांनी वाटप केलेलं आहे. आणि या दिंडीच्या प्रस्थानाला या सगळ्यांच्या वतीनं मी देखील योगायोगाने या ठिकाणी आज उपस्थित राहिलो आणि त्याच्यामुळं मला देखील या वारकऱ्यांचं दर्शन झालं. मी त्यांना या वारीसाठी हार्दिक शुभेच्छा देतो.
खडकी बाबूर्डी पायदिंडी सोहळा खडकी ते पंढरपूर ज्या महिला आपल्या माता भगिनी होत्या त्यांना वारकरी त्यांना आपण आमच्या सहकारी प्रवीण कोठुळे, सचिन दादा आणि अनेक हे महेश हे सगळे मला सहकारी म्हणले, सरपंच तुम्ही काहीतरी वारकऱ्याकरता काहीतरी केलं पाहिजे, म्हणून मी असा निर्णय घेतला. साड्या आणि पुरुषांकरता टोपी आणि उपरणे हे त्यांना मी वारकऱ्यांना दिले आणि त्यांना पुढील कार्यात शुभेच्छा देतो वारकऱ्यांना.
सालाबादप्रमाणे खडकी बाबूर्डी पायदिंडी सोहळा आजपासून आमच्या गावातून सर्व आमच्या माता माऊली वर्षभर देव रानातले कामं घरकामं यात व्यस्त, आजपासून त्या निघलेल्या या सुख सोहळ्यासाठी आम्ही सर्व आमचे सरपंच, उपसरपंच, सेवा सोसायटी चेअरमन यांनी एकत्रित मिळून हा एक संकल्प केला की यांच्या आपण काहीतरी सेवेचं यांना सेवा आपण केली पाहिजे. त्या माध्यमातून आम्ही सरपंचांना सुचवून हे सगळे काही गोष्टी उपलब्ध करून घेतल्या, टोपी, उपरणं, साडी, आणि सर्वच ग्रामस्थांनी या ठिकाणी उपस्थित दाखवली. दिंडीमध्ये सरपंच 2 दिवसानंतर सहभागी होतील, आम्ही पण 2-3 दिवसानंतर सहभागी होणार आहेत वारकऱ्यांच्या सेवेसाठी. आणि त्यांचे सेवा करायची हा योगायोग घडून आला, त्यासाठी आपले नगर पारनेर मतदारसंघाचे आमचे मार्गदर्शक सुसंस्कृत आमदार आदरणीय काशीनाथ दाते सर देखील उपस्थित राहिले. सरांचे देखील मी ग्रामस्थांच्या वतीने आभार मानतो आणि सर्वांना या दिंडीसाठी शुभेच्छा देतो.